नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
कार्यामध्ये भिक्षूंचा अंत्यविधी इथं हे केलेला आहे.
बर
बुद्ध धर्मामध्ये अंत्यविधीला विशेष महत्व आहे.
बर.
बाकी अनेक धर्माच्या व्यतिरिक्त बुद्ध धर्मामध्ये मृत्यू आणि मृत्यू संस्काराला विशेष महत्व आहे.
2 मिनिटं.
तिथं जेव्हा मृत्यू होतो त्या मृत्यू अवस्थेला भिक्षूंनी तिथं उपस्थित राहून बघायचं असतं, त्याच्यावरती ध्यान करायचं असतं.
विशेष अच्छा
आपलं शरीर हे कसं नश्वर आहे, त्या नश्वर शरीराकडे बघायचं असतं, भिक्षूंनी बघायचं असतं. सोबतच जे उपासक आहे, ध्यान साधना करणारे, त्यांनी सुद्धा ह्या जळत्या शरीराला बघायचं असतं. ते ध्यान साधनेचं काय आहे, एक माध्यम आहे. बाकी इतरत्र समाजामध्ये मृत्यूला जरी त्यांनी तुच्छ मानलं असेल किंवा वेगळं मानलं असेल, परंतु बुद्ध धर्म हा मृत्यू म्हणजे शिक्षणाचं एक माध्यम मानलेलं आहे.
बर.
मृत्यू हा शिक्षणाचं माध्यम आहे आणि ते विहारामध्येच होत असतं. विहारामध्ये थायलंडमध्ये म्हणा किंवा जिथेही बौद्ध देश आहे त्या विहारामध्ये भिक्षूंना जाळण्याची, उपासकांना सुद्धा जाळण्याची तिथं व्यवस्था असते.
अच्छा.
तुम्ही आता भंते बोधीपालांना विचारा जाऊन, तिथं प्रत्येक विहारामध्ये मॅक्झिमम 80 ते 90% बँकॉकच्या विहारामध्ये तिथं काय मेन आहे, त्याला मेन म्हणतात. म्हणजे तिथं चिमणी आहे आणि तिथं काय होतं, 7 दिवस कमीत कमी वंदना होते भिक्षूंच्या पार्थिवावर आणि उपासकांच्या पार्थिवावर. कमीत कमी 7 दिवस तिथं पठण होतं, सूत्रपठण होतं आणि मोठ्या सन्मानाने त्या विहारामध्ये भिक्षूंच्या उपस्थितीमध्ये काय झालं जाते, अग्निदाग दिला जातो. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी यांना सांगतोय, उपासकांना सांगतोय, भिक्खू संघाला सांगतोय, जेणेकरून आपल्याला ती संस्कृती परत भारतामध्ये आणावं लागेल.
नाही, आता हे लोक जे आहेत समजा, यांचा नेमका प्रॉब्लेम काय आहे?
हां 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 नेमकं यांना कसं आहे, ह्या विहारामध्ये दांगोळ निर्माण करायचं, भिक्षूंची बदनामी करायची आणि या जागेला कसं तरी हडपायचं. म्हणजे विहारामधून चांगले कार्य झाले नाही पाहिजे.
हे अंत्यविधी रोखण्याचा प्रकार चाललाय का?
हा अंत्यविधी रोखण्याचा प्रयत्न चाललेला आहे. हे बघा, इथं आमच्याकडे सुरुवातीपासून इथं ही जी अंत्यविधी आहे भिक्षूंचं, इथं सगळं हे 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 व्यक्ती आहे हत्ती अंबोरेंचं, ते हत्ती अंबोरे संबोधी अकादमीचे हत्ती अंबोरे
हे वरण हे बघा,
हा,
त्यांचं हे नेतृत्व करतात. इथला एक माणूस आहे, त्या शाळेवर असलेला माणूस इथं पळून आहे, सुंदर सुंदर चव्हाण म्हणून आहे तिथे.
कुठे शाळेवरला माणूस? अच्छा.
शाळेवर कुठल्या शाळेत आहे तो तिथं राहत नाही, बघा खाली खाली मागे हात करून असलेला माणूस.
इथं अंतिम संस्कार करण्यास मना हे केलं का, रोखलं का?
आणि इथं मला त्यांनी, मला माझ्याकडे व्हिडिओ आहे. हा विहारामध्ये इथं इथं करू नका, ही आमची जागा आहे, आम्ही इथं राहतो.
थांबा, तुम्ही या विषयावरती आणि
तुम्ही यांचं बाईट घेऊया, तुमचं पण पूर्ण बाईट घेऊ, तुमचं सगळं म्हणणं घेऊ.
मी सांगितलं यांना, ह्या भिक्षूंचा विधी आहे आणि भिक्षूंनी भिक्षूंच्या पुढे उपासकांनी बोलण्याचं काही कारण नाही. भिक्षू हे विधीचे, कुठल्याही धार्मिक विधीचे, पवित्र विधीचे भिक्षू काय आहेत, सर्वे सर्व असतात. त्यानुसार भिक्षूंच्या सांगण्यानुसार, त्यांच्या मार्गदर्शनानुसार उपासकांनी चाललं पाहिजे. पण ते इथं हे काहीतरी गोंधळ करायचं, उपासकांच्या भावना दुखवायच्या, माता भगिनींच्या भावना दुखवायच्या आणि भिक्षूंच्या या अंत्यविधीच्या कार्यक्रमामध्ये कलह निर्माण करायचा, जेणेकरून इथं बदनामी झाली पाहिजे, भिक्षूंची मानहानी झाली पाहिजे, नाचक्की झाली पाहिजे, असा हा प्रकार करते.
आणि ह्या जागेवर ही पहिली वेळ नाही आहे ना, याच्या अगोदरही इथेच हे स्तूप इथेच बांधलेला
आहे.
बरोबर.
आणि या अंत्यविधीच्या जागी इथं असं एवढ्या पवित्र जागी, या विहारच्या जागी हे लोक बाहेरची मुलं, या धर्माची नसलेली मुलं इथं आणून नाचवतात, वेगवेगळे अश्लील गाणे इथं गातात. मला तुम्ही थोडासा वेळ दिला तर बाबासाहेबांचे जे स्वप्न आहे, भिक्षू काही म्हणजे सगळेचे सगळे भिक्षू प्रशिक्षित नाही आहेत, काही दोन चार भिक्षू प्रशिक्षित आहे. त्यांनी जर समाजाला दिशा दाखवण्याचं कार्य केलं तर असे काहीतरी विघ्नसंतोषी लोक मधामध्ये येऊन पैशाच्या जोरावर, नावाच्या जोरावर शासनामध्ये आणि पोलिसामध्ये ओळख पाळख करून या भिक्षूंच्या पवित्र कार्याला आळा घालण्याचं कार्य करतात, याचा मी निषेध करतो आणि समाजानं सुद्धा याचा मोठ्या प्रमाणात निषेध केला पाहिजे. समाजविहार लेण्या म्हणजे हे आमच्या बापाची जागा आहे आणि ह्या आमच्या बाबाच्या जागेवर आमचा हक्क आहे. इथं सगळीकडे बघा, इथं बघा, त्या डोंगरावर, या डोंगरावर इथं म्हसोबा बसलाय, तिथं मारुती बसलाय, तिथं गणेश बसलेला आहे आणि इथं ही आमच्या पूर्वजाची जागा आहे, ही बुद्ध लेण्याची जागा आहे. आणि या लेण्यातून भिक्षू जर इथं चांगलं पवित्र कार्य करतायत तर यांना इथं त्रास देण्याचं कार्य ह्या शासनामार्फत, पोलिसांमार्फत होत आहे. यांचा इथं आम्ही धिक्कार जाहीर करतो. एवढ्या चांगल्या विधीच्या प्रसंगी, या प्रसंगी इथं अशा प्रकारे भावनिक वातावरण करून बौद्धांच्या भावनिक वातावरणाला निर्माण करून यांच्या भावनांना दुःख कसं पोहोचल, ठेच कसं पोहोचल असा हे प्रयत्न करतोय. यांचा मी निषेध करतोय.
निषेध, निषेध,
पोलिसांचा निषेध, हत्ती अंबोरेचा निषेध,
निषेध, निषेध, निषेध, निषेध, निषेध. तीन झाल्या म्हणजे ती परंपरा सुरू झाली ना.
नाही, पण नाही, आमचे ते तुम्ही काय
तुम्ही तोडणारे कोण? तुम्ही तोडणारे कोण? तुम्ही तोडणारे कोण परंपरा?
भंतेजी डेडबॉडी असल्यामुळे सगळं आग्रह
आणि कारण की आता ते
सर्वसामान्य असतात.
मला तुम्ही समजू शकता भाऊ. आता ह्याच्यापेक्षा मी जास्त बोलत नाही, मी समजू शकतो.
अहो, तुम्ही बहुजनामधून आहे, तुम्ही
बहुजनच आहे.
ज्यांनी कोणी तुम्हाला पाठवलेलं आहे ना, ज्यांनी कोणी तुम्हाला तक्रार देऊन पाठवलेलं
नोकरीसाठी तुम्ही
नाही सर, तुमचं बरोबर आहे साहेब, तुमचं बरोबर आहे.
समाज
ते प्रशासकीय त्यांचं बरोबर आहे. तक्रार गेली म्हणून ते आले, नाही तर आतापर्यंत आले का?
आपण मग कोणत्या कायद्यात आहे की
पण मग ते सहकार्य करतील ना, करतील ना. थांबा ना. जोरात बोलून थोडं
तक्रार कोण दिली विचार.
हा की नाही?
हा विधीला व्यत्यय आणणं मला वाटतं ही योग्य नाही. म्हणजे कसं आहे, तुमच्यावर रोष होतील, तुम्हाला ओळखतात नाही ओळखतात, आमच्या विधीमध्ये गदारोळ केला म्हणून एक शासकीय माणसं हा आहे की नाही, नाही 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 माझं काय म्हणणं आहे,
मी शासकीय कामावर आहे, गदारोळ करण्याचा प्रश्न काय येतो? सेकंड मुद्दा असा आहे, माझी भावना, माझी जी काही भावना आहे, विनंती आहे, समजून घ्यावा असं मी तुम्हाला बार बार
आमची पण तुम्हाला
आता वेळ नाही ना,
विधीमध्ये जे आहे ना, विधी अर्धा आहे, त्या विधीमध्ये व्यत्यय आणण्यामध्ये ही योग्य नाही आहे. आणि हा धार्मिक विधी आहे आणि भिक्षूंचा विधी आहे, याला कसं आहे उपासक कोणी किंवा शासकीय व्यक्ती जो आहे यांनी. दुसरी गोष्ट मी काय बोललो तुम्हाला, ते माझ्या भावना आहे, ते बघा बरं आजूबाजूला काय चाललं, आम्ही काय करतो.
बौद्ध भिक्षूंचा अपमान करणाऱ्यांचा निषेध असो, बौद्ध भिक्षूंचा अपमान करणाऱ्यांचा निषेध असो, बौद्ध भिक्षूंचा अपमान करणाऱ्यांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. सर्वजण आता तिथे चला, प्रेत येत आहे आणि आपण तिथे विधी करू. शासकीय प्रतिनिधी आले, त्यांनी विनंती केली, आपण पुढच्या वेळेस त्यांची ही विनंती मान्य करू. सध्या ती विनंती मान्य करता येणार नाही, कारण सगळे आपण तिथे सरण रचलेलं आहे, फुलं लावलेली आहे, तयारी झालेली आहे, त्याच्यामुळे वेळ नाही. आणि
माझं ऐका तुम्ही, माझं ऐका.
ते गदारोळ निर्माण केलं, हे सगळं काही वृत्तवाहिन्यांचे जे तिथे लोक होते त्यांनी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे, समाजानेही पाहिलेलं आहे. आणि तुम्ही भिक्षू संघ कसे करता इथे अंतिम संस्कार, तर आम्ही पाहतो अशा प्रकारच्या धमक्याही देण्यात आलेल्या आहेत. हे अशोभनीय आहे. कुण्यातरी माणसाने राजकीय स्वार्थासाठी आपलं अशा प्रकारचं वक्तव्य करणे तेही भिक्षू संघाच्या विषयी हे योग्य नाही. भिक्षू संघ आहुनेय आहे, पाहुनेय आहे, दक्षिणीय आहे, अंजलीकरणीय आहे, हे विसरून केवळ स्वतःच्या स्वार्थापोटी भिक्षूंच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण करणे आणि त्यांना त्रास देणे. मी भंतेजींनी एक मला कॅसेट ऐकवली हत्ती अंबेरे साहेबांची, त्यांनी भंतेजींना अतिशय अतिशय कमरेच्या खाली अर्वाच्य शब्दामध्ये त्यांची अवहेलना केलेली आहे. त्याचा भिक्षू संघ निश्चितच निषेध करीत आहे. अशा प्रकारचे अहो ज्यांनी आपले संपूर्ण संसारातील आई वडील सोडले, आपल्या बहिणी सोडल्यात, आपले भाऊ सोडलेत, आपला संपूर्ण संसाराशी हे करून इथे जंगलात राहतात. इथे सापं असतील, वाघ असेल, सिंह असेल, काय काय असतील, त्यांच्या सान्निध्यात बौद्ध भिक्षू राहतात. आणि अशा त्यागी ज्यांनी संपूर्ण त्याग केलेला आहे, अशा त्यागी भिक्षूंच्या संदर्भामध्ये अशा प्रकारे एखादा राजकीय माणूस जर बोलत असेल तर हे निषेधार्ह बाब आहे. त्यांनी आपल्या वाणीला विराम देणं आवश्यक आहे. समाजानेही याकडे बघितलं पाहिजे. यानंतर आज आमचा भिक्षू संघाचा ठराव पास झालेला आहे की इथे ज्याही भिक्षूंचं निधन होईल, ज्याही भिक्षुणीचं निधन होईल, त्यांचा अंतिम संस्कार ज्या जागेवर आज भंतेजींचा अंतिम संस्कार झालेला आहे त्याच जागेवर तो अंतिम संस्कार संपन्न करण्यात येईल. आणि याच्यामध्ये जर प्रशासकीय, शासकीय काही यंत्रणा अडथळा निर्माण होत असेल तर त्याच्यासाठी समाजाने जागृत होणं अतिशय आवश्यक आहे, अतिशय आवश्यक आहे. ही काळाची गरज आहे. इतकं सर्व होऊनही हत्तीअंबिरेंनी फोन करून, त्यांनी फोन केला की त्यांच्या प्रतिनिधींनी फोन केला, आम्ही तहसीलदाराला विचारलं तक्रार कोणी केली, तर त्यांनी नाव सांगितलं नाही, तुम्हाला सर्व मिळेल असं गोलमोल उत्तर दिलं. परंतु जे माणसं त्याचे होते ज्यांनी विरोध केला, आमची अशी शंका आहे की ते त्यांनीच केलं असावं किंवा ज्यांनी कोणी तक्रार केली असेल, केवळ राजकीय स्वार्थासाठी ही जागा हडपण्यासाठी तहसीलदारला पाठवलं, पोलिसाला पाठवलं आणि शेवटपर्यंत तहसीलदारांनी विरोध केला की हे तुम्हाला जाळता येणार नाही, तुम्हाला रीतसर परवानगी घ्यावी लागेल. अगोदर परवानगी घेण्याची गरज पडली नाही, आता परवानगी घेण्यासाठी त्यांनी आम्हाला खूप बंदिस्त केलं होतं. परंतु भिक्षू संघाने आपली भूमिका शांतपणे त्यांना बजावली की ही पहिली वेळ नाही आहे.
अगोदर किती अंत्यविधी करण्यात आले होते?
इथे अगोदर 5 ते 6 अंत्यविधी करण्यात आलेले आहेत, एका भिक्षुणीचा आणि बाकी भिक्षूंचा. आणि हा इतिहास आहे त्याचा, त्याच्या व्हिडिओ आहेत, जर कोणाला लागले तर त्या देण्यात येतील.
आपलं काय नाव?
मी भदंत सुदत्त बोधी थेरो, औरंगाबाद.
पोलीस प्रशासनाच्या वतीने काही कारवाई करण्याची शक्यता वाटते का तुम्हाला?
पोलीस प्रशासनाची कार्यवाही तुम्हाला माहीत आहे की सध्याचं पोलीस प्रशासन जे आहे हे खोक्यांचं आहे. मंत्रीही खोक्यांचे आहेत, पोलीसही खोक्यांच्या दिली पोलिसांकडे की इथे लोक रात्रीचे येऊन डीजे लावून डान्स करतात, इथे नाचतात, इथे गांजा पितात, इथे वाईट मुली घेऊन येतात, अशा प्रकारची रीतसर तक्रार देऊन आतापर्यंत पोलिसांनी काहीही कार्यवाही केली नाही. परंतु त्या राजकीय माणसाने आज एका शांततापूर्ण म्हणजे ज्याला दुःखद प्रसंग म्हणून त्या दुःखद प्रसंगासाठी मात्र त्या माणसाने अडथळा निर्माण केला. तेव्हा ही अतिशय निषेधात्मक बाब आहे, लांछनास्पद बाब आहे. तेव्हा याचा पोलीस प्रशासनानेही असं करू नये, कारण पोलीस प्रशासन समाजाच्या संरक्षणासाठी असतं, समाजाच्या हितासाठी असतं आणि विशेषतः धार्मिक विधीमध्ये तरी त्यांनी त्या प्रशासनाने अडथळा आणू नये असं मला वाटतं. कारण तुम्ही आतापर्यंत धार्मिक विधी जिथे जिथे झालेत, नाशिकला कुंभमेळे होतात, हरिद्वारला होतात, या होतात, तिथे मात्र यांनी लोकांनी कोणीही अडथळा निर्माण, त्यांची काही परवानगी असते का? ते तर दरवर्षी होतात ना नियमाप्रमाणे. आम्हाला मात्र त्यांची परवानगी मागितली म्हणजे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या बाहेरच्या आहोत का आम्ही? त्या बाबासाहेबांची घटना आम्हाला लागू नाही का, असा प्रश्न निर्माण होतोय. तेव्हा कृपया सर्वांनी दखल घेण्यात यावी आणि याच्यावर विचार करावा. आम्ही भिक्षू संघ मात्र झालेल्या घटनेचा निषेध करतो आणि इथे थांबतो. सर्वांसाठी.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.